Hello everyone, आज आपण बघत आहोत Day 6 जादू प्रॅक्टिसमधील 6वा दिवस. आपण हे जादू बुकमधील जी प्रॅक्टिस कंटिन्यू करत आहोत तर त्यामधीलच आहे 6वा दिवस, राईट? तर आज आपण बघणार आहोत की कामाच्या ठिकाणी घडणारी जादू कशा प्रकारे होत असते हे आज आपण जाणून घेणार आहोत. की यामध्ये नेमकं सांगितलं हे आहे की कोणतंही एखादं काम, एखादी कला, एखादी विद्या शाखा, एखादं कौशल्य तुम्ही जेव्हा हातात घेतलं तर त्या क्षेत्रामध्ये अगदी टोकापर्यंत जायचं आहे. म्हणजे टोकापर्यंत जा म्हणजेच अगदी मन लावून कार्य करणे, अगदी समर्पणातून कार्य करणे, काम करता येईल तेवढं काम करा. त्यामध्ये आतापर्यंत जेवढं तुम्ही काम केलं आहे किंवा जेवढं काम झालं आहे त्या सीमेच्या पलीकडे जा, सीमेच्या सीमांनाही पार करा आणि त्या प्रयत्नात तुम्ही स्वतःला जादूच्या प्रांतात कधी घेऊन जाल हे तुमचं तुम्हाला देखील कळणार नाही. तर हे डे 6व्या दिवशी सांगितलं आहे कामाच्या ठिकाणी घडणारी जादू. तर काही म्हणजेच ह्या लेखकाचं म्हणणं आहे, रॉन्डा बर्न यांचं म्हणणं आहे की अतिशय गरिबीत जन्माला आलेली व्यक्ती ही काय करत असते, शून्यातून सुरुवात करते, थोडंफार शिक्षण असते पण ते राष्ट्राध्यक्ष बनते, सार्वजनिक क्षेत्रात सुप्रसिद्ध व्यक्ती बनते किंवा स्वतःचं साम्राज्यसुद्धा निर्माण करते आणि जगातल्या धनवान व्यक्तीमधील एक व्यक्ती बनते. हे कसं घडू शकते बरं? तर दोन व्यक्ती एकाच वेळी कारकिर्दीला सुरुवात करतात. एकाची कारकीर्द यशाकडून आणखी यशाकडे अशी चढत्या क्रमाने सुरू राहते, तर दुसरी व्यक्ती ती किंवा तो कितीही प्रयत्न केले तरी तिथल्या तिथेच राहतात. अगदी थोडंफार यश त्यांच्या पदरी पडतं. असं कसं घडू शकतं? तर यशामध्ये पोहोचवणारा दुवा असो तो म्हणजेच काय, तर कृतज्ञता, आभाराची शक्ती. आकर्षणाच्या सिद्धांतानुसार यशाला तुमच्याकडे आकर्षित करायचं असेल तर तो तुमच्याकडे जर आकर्षित आपल्याकडे करायचा आहे, काय आकर्षित करायचं आहे की आकर्षणाच्या सिद्धांतानुसार यशाला म्हणजे सक्सेसला आपल्याकडे आकर्षित करायचं असेल तर तुमच्याकडे जे काही आत्ता सध्या उपलब्ध ज्या काही गोष्टी आहेत त्याबद्दल तुम्हाला काय करायचं आहे, कृतज्ञता बाळगायची आहे. म्हणूनच कृतीशिवाय कायमस्वरूपी यश मिळणं सुद्धा अशक्य आहे. तर आपण काय करत आहोत, सकाळी उठलं की आपण 10 कृतज्ञतेची वाक्य लिहित आहोत. त्यानंतर रात्रीला झोपण्यापूर्वी जे काही दिवसभरात छान गोष्टी घडल्या त्यासुद्धा आपण त्या मॅजिक रॉकला सांगत आहोत. तर ह्या ज्या काही सुरुवातीपासून सांगितलेल्या आहेत कृती करण्यासाठी प्रॅक्टिस, आपले टास्क ते एव्हरीडे करत आहोत. तर आपण डेली 10 वरदानांची यादी करत आहोत, म्हणजे कृतज्ञतेच्या वाक्यांची यादी करत आहोत. आणि ते झाल्यानंतर जसं की 10 कृतज्ञतेची वाक्य लिहिले, त्यानंतर Day 6चा जो काही टास्क आहे तो करायचा आहे. जसं की आपण बघितलं की पहिल्या दिवशी 10 कृतज्ञतेची वाक्य, दुसऱ्या दिवशी कृतज्ञतेचं जे काही घडलं आहे ते मॅजिक रॉकला सांगणे, असे जे काही सांगितलं आहे ते अगोदर करून घेत आहोत आपण. म्हणजे 10 कृतज्ञतेची वाक्य लिहिली, तर आता नेक्स्ट आहे आपल्या 6वा टास्क बघण्याची आणि ती कृती करण्याची, राईट. तर यामध्ये आपल्याला असं म्हणजे जे काही आपण काम करतो, तुम्ही ड्युटीवर असाल, घरकाम करत असाल, तर तुम्हाला कुठल्या विषयी कृतज्ञता वाटते, ना की कंप्लेंट्स मोडमध्ये, राईट. आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे, म्हणजेच आभार, thank you, धन्यवाद द्यायचा आहे. तुम्ही ज्या कुठे काम करत आहात, कुठे स्कूलमध्ये असेल, कुठे बिझनेस असेल, तुमचं गव्हर्नमेंट जॉब असेल, जे काही घरकाम करत आहात, काही मुली कॉलेज लाईफ म्हणजे जगत आहे, तर तुम्हाला कुठेही कंप्लेंट शोधून काढायचं नाही आहे. तर तुम्ही का कृतज्ञ आहात? जसं की कॉलेज लाईफमधील की त्यांना एक न्यू शिक्षण मिळत आहे, त्यामुळे त्यांचं लाईफमध्ये ग्रोथ होणार आहे, तर हे कृतज्ञता वाटायला पाहिजे, राईट. जर घरकाम करत आहात तर तुम्ही आज स्वस्थ आहात की तुमच्या फॅमिलीची काळजी तुम्ही करू शकत आहात, तुम्ही घेऊ शकत आहात, राईट. तेव्हा तुम्ही पूर्ण कार्य करत आहात. तर ह्या पद्धतीने जॉब करत आहात, तर जॉब तुम्ही कामं करत आहात तर अगदी मन लावून कार्य करत आहात, तर तुम्ही जसं जसं कार्य वाढवत जाल तर तसं तसं यशही तुम्हाला मिळत जाईल. तुम्ही जितकं जास्त काम कराल तितकं पेमेंट तुम्हाला मिळत जाईल, राईट. तर या पद्धतीने आपल्याला ना की कंप्लेंट शोधून काढायचं आहे की तिथून काय मिळत आहे आपल्याला, आपण कुठल्या गोष्टीसाठी कृतज्ञता फील करू शकतो, हे अगदी मनातून काढा, म्हणजेच मनातून व्यक्त करायचं आहे. तर यामध्ये परत एकदा सांगते, काही तुम्हाला म्हणजे टास्क समजायला इझी जाईल म्हणून काही पुस्तकातले मी ओळी सांगत आहे, राईट. तर तुम्हाला अशी कल्पना करायची आहे की एक अदृश्य व्यवस्थापक आहे आणि तुमच्या कामाविषयी तुमच्या मनात जे काही विचार किंवा भावना येतात त्याची नोंद हे अदृश्य व्यवस्थापक ठेवणार आहे. तर त्याचं ते काम आहे. हा व्यवस्थापक आज तुम्ही जिथं जिथं तिथं जाल तिथं तिथं तुमच्या मागे पेन आणि वही घेऊन येणार आहे हा अदृश्य व्यवस्थापक. अशी कल्पना तुम्हाला करायची आहे की कामाच्या ठिकाणी ज्या ज्यावेळी तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करावीशी वाटते, म्हणजे तुम्हाला ज्या गोष्टीसाठी धन्यवाद मानायचा आहे, तर तेव्हा तेव्हा तो व्यवस्थापक त्याची नोंद करून ठेवत जाईल. आता तुमचं काम हे आहे की दिवसभरात तुम्हाला कृतज्ञता वाटेल अशी जास्तीत जास्त गोष्टींचा तुम्हाला शोध घ्यायचा आहे. तुम्ही जिथे काम करत आहात तर तुम्हाला तिथे का कृतज्ञता म्हणजे फील करत आहात, तुम्ही कशासाठी फील करत आहात, म्हणजेच कृतज्ञता म्हणजेच धन्यवाद कशासाठी मानत आहात ते वाक्य सांगायचे आहे. तुम्ही मनातल्या मनातही म्हटलं तरी हा अदृश्य व्यवस्थापक तुमची नोंद तो ठेवत जाईल, अशी तुम्हाला कल्पना करायची आहे.
तर हे अदृश्य व्यवस्थापक म्हणजे कोण? तर आपलं युनिव्हर्स. आपण जेव्हा धन्यवाद मानतो, तर आपण जेव्हा धन्यवाद देत आहोत तर त्याची नोंद कुठे जात असते? आपल्या युनिव्हर्सकडे जात असते आणि त्याची तो नोंद ठेवत असते. आणि जरी तुम्हाला कशाबद्दल कृतज्ञता वाटत आहे हे जरी तुम्ही सायंकाळी लिहून काढले तर ते अतिशय सुंदर, राईट? पण तुम्हाला अशी म्हणजेच कल्पना करायची आहे की एक अदृश्य व्यवस्थापक आहे, तुम्ही जिथे जिथे जाल तिथे तिथे ह्या तुमच्या मागे मागे येईल आणि तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला काय कृतज्ञता फील करायची आहे, कशाबद्दल तुम्हाला धन्यवाद म्हणत आहात, ते तुमची नोंद तो अदृश्य व्यवस्थापक करत जाईल असं इथे सांगितलं आहे. जेणेकरून व्यवस्थापकाकडे तुम्हाला कशा कशाबद्दल कृतज्ञता वाटते याची एक लांब सडक यादी तयार होईल. ही यादी जेवढी मोठी तेवढा तुमचा अदृश्य व्यवस्थापक तुमच्या पैशामध्ये, कामामध्ये, यशामध्ये आणि संधीमध्ये आनंदाने आणि परिपूर्णतेमध्ये अधिक जादू घडवून आणेल. तर तुम्हाला अदृश्य व्यवस्थापकाला तुम्हाला ज्या प्रत्येक गोष्टीबद्दल कृतज्ञता वाटली त्याची नोंद करायला लावा. त्यासाठी म्हणा की मी ह्या टेबलसाठी, ह्या खुर्चीसाठी कृतज्ञ आहे. तर बघा की तुम्ही कशासाठी कृतज्ञता मानलं की ते लिहिलं का, तर किती लांब सडक तुमच्याकडे यादी निर्माण झाली हे बघायचं आहे. तर तुम्हाला आजचा टास्क सांगत आहे की अदृश्य व्यवस्थापक म्हणजेच तुमची नोंद घेणार आहे, तर तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही काम करत आहात त्या ठिकाणी ही म्हणजेच कृतज्ञता जादू घडवून आणेल, राईट? मग ती अशी यशामध्ये सुद्धा परिवर्तन होत जाईल. तर जादूची कृती क्रमांक 6 म्हणजे डे 6वा जादू प्रॅक्टिस बुकमधील डे 6वा बघत आहोत, त्यामधील आजचा टास्क आहे. तर जादूच्या कृतीचं 1 ते 3 पायऱ्यांचा पुनरुच्चार करा. म्हणजेच कुठल्या की नातेसंबंध, मॅजिक रॉक आणि 10 कृतज्ञतेची वाक्य, म्हणजे 10 कृतज्ञतेची वाक्य, त्यानंतर magic rock second day, third डेला नातेसंबंध. आणि क्रमांक 1 दिला आहे इथे, तुमच्या वरदानांची मोजदाद म्हणजेच गणती करा. 10 म्हणजेच तुम्हाला जे डेली 10 वेगवेगळे कृतज्ञता, असंख्य गोष्टी आपल्याकडे आहेत पण आपण ते बघतच नाही आहोत, फक्त कंप्लेंट्स बघत आहोत. तर आपण त्याच्यावरून फोकस हटवला आहे आणि आपल्याकडे जे आहे ते आपण 10 वाक्य लिहून काढत आहोत, राईट? तर आज आपल्याला सुद्धा 10 वाक्य लिहून काढायचे आहे आणि त्या वाक्यांच्या शेवटी एक वाक्य झालं की मी ह्या ह्या गोष्टीसाठी खूप कृतज्ञ आहे, का कृतज्ञ आहे त्याचं कारण लिहून झालं आणि त्यानंतर 3 वेळा आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे असं लिहायचं आहे आणि कृतज्ञता व्यक्त करायची. हे झाले 10 पॉईंट. त्यानंतर तुम्ही आज कामावर असताना तुमच्याकडे एक अदृश्य व्यवस्थापक आहे, ज्या ज्यावेळी तुम्हाला कृतज्ञता वाटावी अशी गोष्ट तुम्हाला तिथे सापडली त्याची नोंद करून घेतो आहे. तुमचं आजचं काम एवढंच आहे की तुम्हाला कृतज्ञता वाटते अशा जास्तीत जास्त गोष्टींचा तुम्हाला शोध घेऊन लिहून सुद्धा काढायचं आहे. ओके. त्यानंतर तिसरं आहे, कृतज्ञता वाटण्यासारखं काही सापडलं का की त्या व्यवस्थापकाने त्याची नोंद केली आहे ना ते पहा.
म्हणजे तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी कृतज्ञता वाटलं, तुम्ही ते लिहून काढले तर ते बघायचं आहे आणि त्यासाठी म्हणा मी कशासाठी कृतज्ञ आहे. तर अशा प्रकारचे कित्येक अशा गोष्टी निघतात, तर त्याची लिस्ट जास्तीत जास्त कृतज्ञता वाटायला हवी इतकी लिस्ट असायला पाहिजे. आणि रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एक जादूचा पत्थर घ्यायचा आहे, जो आपण मॅजिक रॉक सेकंड डेला तयार केला होता तोच मॅजिक रॉक घ्यायचा आहे. आणि दिवसभरामध्ये कुठली चांगली गोष्ट घडली आहे ते सांगायची आहे. तर दिवसभरामध्ये कुठली चांगली गोष्ट घडली तुमच्यासोबत किंवा जे काही पॉझिटिव्ह घडलं तर त्या मॅजिक रॉकला तुम्हाला सांगायचं आहे. आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे हे शब्दसुद्धा उच्चारायचे आहेत, राईट. तर या पद्धतीने डे 6वा मॅजिक बुकचे जे काही प्रॅक्टिस आहे डे 6ची ती पूर्ण झाली आहे. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि जसे हे टास्क कंप्लीट होतं तुमचे, त्या त्या व्हिडिओ खाली तुमचे कोणता डे आहे आणि तुम्ही कुठलं टास्क कंप्लीट केले ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच शेअर करत चला, ओके. आणि आतापर्यंत तुम्ही जे काही 5 दिवसाचे टास्क पूर्ण केले त्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद सुद्धा. तुम्ही आतापर्यंत ह्या व्हिडिओवर जुळून राहिले, शांतपूर्वक ऐकून घेतले आणि टास्क पूर्ण करून आपल्या लाईफमध्ये एक नवीन चेंज आणण्यासाठी स्वतः चॅलेंज घेऊन स्वीकारलं, त्यासाठी सुद्धा खूप खूप आभार. आणि ह्या चॅनलवर जर नवीन असणार कोणी तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणीही जाऊ नका. तुम्ही व्हिडिओ तर बघता पण लाईक करायला विसरत आहात, तर लाईक करत चला. जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या शेअर करणारे कुणाच्या तरी लाईफमध्ये एक आशेचा किरण घेऊन येईल आणि त्यांचीसुद्धा लाईफ चेंज होऊन त्यांच्यासुद्धा चेहऱ्यावर एक स्माईल येईल. तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर जरूर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला मोटिवेशन देतं, अप्रिशिएशन देत असतं. त्यासाठी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत राहणार आणि तुमच्या यशासाठी एक पाऊल मी सुद्धा उचलला आहे, तर तुम्हाला सुद्धा हे चॅलेंज स्वीकारून तुम्हाला सुद्धा यश हे प्राप्त करायचं आहे आणि अबंडन्स कृतज्ञतेमध्ये राहायचं आहे. Okay, thank you so much. God bless you.